आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024 विद्यालयामध्ये जागतिक मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला.
मराठी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो.
यावेळी मराठी वाङ्मय विभागाच्या वतीने सर्व विद्यालयातील शिक्षकांचे स्वागत व सत्कार घेण्यात आले.
वि वा शिरवाडकर यांनी भाषा संवर्धन करण्यासाठी अगदी वयोवृद्धापर्यंत खूप प्रयत्न केलेले आहेत आणि प्रत्येक लोकांच्यापर्यंत पोहोचून मराठी भाषा कशी समृद्ध आहे, मराठी भाषा कशा प्रकारे चांगली आहे हे सांगण्याचं काम वि वा शिरवाडकर यांनी केलेलं आहे.
शाळास्तरीय घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेंमधील प्रमाणपत्रांचे वितरणही आज मराठी राजभाषा गौरव दिन या निमित्ताने करण्यात आले. आजच्या दिनानिमित्त विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आपले विविध गुणदर्शनही सादर केले.
समस्त मानवजातीला स्वतःकडे पाहण्यासाठीचा जणू आरसाच होते. कुसुमाग्रजांनी आपल्या विलक्षण लेखन कौशल्य व शब्द सामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, नाटक, कविता इत्यादींचे कुशल लेखन केले. त्यांचे नटसम्राट हे नाटक अजरामर आहे. तसेच विशाखा हा काव्य संग्रह.
पसायदान हे अशी अखिल विश्वाच्या कल्याणाची कामना परमेश्वराजवळ करणारे संत ज्ञानेश्वर यांच्या जीवनातील एक प्रसंग. पैठण क्षेत्री धर्मसभा भरली होती. उच्चासनावर धर्मसभेचे सदस्य बसले होते. धर्मप्रमुखांचे स्थान सर्वात उंच ठिकाणी होते. उचित धर्मविधीनंतर सभेच्या नित्यनियमाच्या कामकाजाला सुरुवात झाली होती. नारायण काका उभे राहिले. त्यांनी सभेला नमस्कार.
माती ओठा तरी बांधू ग बाई, असा ओठा चांगला तर जात तरी मांडू ग बाई. टाकी काची चिकन माती ओठा तरी बांधू ग बाई, असा ओठा चांगला तर जात तरी मांडू ग बाई.
साक्षी बलिराम कर्नाळे इयत्ता सहावीच्या अ तुकडीत शिकत आहे. मी मराठी लिखाणाविषयी काही शब्द सांगू इच्छिते. सर्वप्रथम तुम्हाला मराठी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र, आज 27 फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन, गौरव दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. हा दिवस म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके साहित्यकार, नाटककार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज.
वल्लवार नाग वल्लवरी, वल्लवार नाग वल्लवरी, वल्लवार नाग वल्लव.
गर्जा जय जयकार हे जे काव्य आहे हे वि. वा. शिरवाडकर यांनी 1939 साली महाराष्ट्रामध्ये क्रांतीची ज्योत पेटवताना क्रांतिकारकांचे आत्मवृत्त सांगताना रचलेले हे एक काव्यामध्ये ब्रिटिश सत्तेच्या विरोधात आणि राष्ट्रप्रेमाचे तेजस्वी उदाहरण आपल्याला आढळून येते. वि. वा. शिरवाडकर म्हणजे मराठी साहित्यातील क्षितिजावर उगवलेला एक अत्यंत तेजस्वी गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार, क्रांतीचा गर्जा जय जयकार.
विद्यार्थ्यांच्या वतीने ग्रंथालयास पुस्तक भेट.
रे माय जाय राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी, इचू काट्या इचू काट्या.
विसरून गेलो पतंग नदीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरपून गेलो अशा तुझ्या रे रंग गळा, रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे.
जयोस्तु ते श्रीमन्मङ्गले शिवास्पदे शुभदे स्वतन्त्रते भगवती काम्य यशोयुता वन्दे, यशोयुता वन्दे.
तरी आळा तुटत, बाळा वरल्या घामाचा पानान बाला फुटत, बाळा वरल्या घामाचा पानान बाला.
प्लास्टिकवर बंदी आणूया व कापडी व कागदी पिशव्यांचा वापर करूया. यावरतीच नाटिका सादर करण्यासाठी येत आहे इयत्ता 6वी ब तील विद्यार्थिनी. नाटिकेचे नाव आहे मले बाजारला जायचं बाई.
मला बाजारला जायचे नाही, मला बाजारला जायचे नाही.
आपणासमोर सादर केले, जेणेकरून आपण सुद्धा यातून एक आदर्श घ्यावा, आपल्या मनामध्ये सुद्धा अशा प्रकारचा भाव निर्माण व्हावा, धाडस निर्माण व्हावं.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
शेवटचा टप्पा म्हणजे आभार. म्हणून आभार व्यक्त करण्यासाठी येत आहे कुमारी वेदिका रवींद्र चौगले, इयत्ता 9वी अ. नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री RP. Patil sir तसेच पर्यवेक्षक श्री M. S. Jadhav sir यांनी हा कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. तसेच इतर शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, हा कार्यक्रम शांतपणे ऐकून घेतला त्याबद्दल तुमचे देखील आभार.